राम राम मंडळी, आज आपण बघणार आहोत आपण OVERTRADING का करतो, ठीक आहे, त्याचं कारण काय आहे आणि त्याच्यामागे सोल्युशन होतंय का ते आपण बघणार आहोत. ठीक आहे, तर सगळ्यात आधी आपण बघूया की OVERTRADING का करतो त्याचं कारण. तर हा आपल्याकडे चार्ट आहे बँक निफ्टीचा एक मिनिटाचा. ठीक, तर आपण काही जुन्या चार्टकडे जाऊयात जेणेकरून आपल्याला खूप अशा कंडिशन्स मिळतील. पाच मिनिटाचा चार्ट करूया म्हणजे आपल्याला खूप कंडिशन्स सापडतील ते उत्तर शोधण्यासाठी. ठीक, हां ठीक आहे, इथे संपला आपला चार्ट. आता जर इथे आपण बघितलं, ठीक आहे, इथे आपण बघितला हा जो आहे हा मार्केटचा सपोर्ट आहे. ठीक आहे, हा घेऊयात जिथे जास्तीत जास्त वेळा मार्केट येतो तो सपोर्ट. ठीक आहे, तर हा मार्केटचा एक सपोर्ट आहे. इथे पुन्हा हा जो आहे मार्केटचा सपोर्ट आहे. आता काय झालं बघा, मार्केटला समजून घेण्याचा प्रयत्न करा. मार्केट वर वरून खाली आलं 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 आलं. ठीक आहे, इथे एक ही जी कॅन्डल आहे ही पिनपॉईंट सारखी बनली, दुसरी पण एक कॅन्डल बनली ग्रीन आणि तिसरी ग्रीन कॅन्डल बनली जी पिनपॉईंट आहे. ठीक आहे, त्यानंतर आपण इथे ही ब्रेक केली म्हणून आपण एंट्री घेतली. समजा आपण पिनपॉईंटवर एंट्री घेतो, मार्केट एक दोन तीन चार चार कॅन्डल बनवल्या बॅक टू बॅक आणि अगोदर स्ट्रॉंग रेड होती, नंतर जरा कमी रेड झाली, नंतर अजून कमी रेड झाली, नंतर अजून कमी रेड झाली, खालून वीक आली आणि ग्रीन कॅन्डल चालू झाल्या आणि इथे छान अशी पिनपॉईंट बनली. मग आपण एंट्री घेतली. हा आपला पिन पॉईंटवर एंट्री एंट्री घेण्याचा काय होतं, एक रिझन होतं. ठीक, आता मार्केट समजा इथे आलं, इथपर्यंत आलं. हां, तुम्ही एंट्री घेतली, बरं, तुम्ही एंट्री घेतली, वरती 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 गेलं, इथं कुठेतरी खाली यायला लागलं म्हणून तुम्ही एक्झिट झालात. एक्झिट झालात, इथे तुम्हाला तुमचं स्टॉप प्रॉफिट मिळालं. समजा आपण घेऊ बघूयात की किती प्रॉफिट मिळालं. लॉंग पोझिशन इथे एंट्री घेतली आणि आपण एक एवढासा पिन पॉईंटचा स्टॉप लॉस लावला अठ्ठेचाळीस पॉईंट आणि आपल्याला त्याऐवजी जास्त पॉईंट मिळत होते. बरं ठीक आहे, किती एकशे बत्तीस एकशे बत्तीस पॉईंट मिळतो. मार्केट खाली आलं, आपला स्टॉप लॉस हिट केला, आपल्याला त्र्याऐंशी पॉईंट मिळाले. त्यानंतर परत मार्केट चाललं वरती, ठीक आहे. परत मार्केट वरती चाललं, परत चाललं, परत एक एंट्री घेतली, परत तुमचा समजा परत तुम्ही म्हणजे चालत्या ट्रेंडमध्येच घुसला समजा. ठीक आहे. परत एंट्री घेतली आणि तुमचा स्टॉप लॉस हिट झाला. तुमचा स्टॉप लॉस हिट झाला कुठे? पुन्हा इथे. परत तुम्ही एंट्री घेतली, ठीक आहे. परत तुम्ही एंट्री घेतली. तुम्ही कारणच बघत नाही. अगोदरची जी सगळ्यात पहिली एंट्री होती ती बरोबर होती. दुसरा तुमचा स्टॉप लॉस हिट झाला, तुम्हाला छान प्रॉफिट दिसत होतं, पण प्रॉफिट कमी झालं, तुम्ही एक्झिट झाला. परत मार्केट चाललं म्हणून तुम्ही एंट्री घेतली, वरती छान असं एंट्री मिळाली, मार्केट खाली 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 आलं. ठीक आहे, तुम्ही एक्झिट झाला. ओके. त्यामध्ये असंही काही जणांचं होतं की इथे बरोबर बरोबर इथे एंट्री होते. आता काय होतं, एवढ्या वरती आलाय आणि हा जो हाय आहे त्याचा हाय ब्रेक करेल, खूप जोरात कॅन्डल होईल आणि आपण त्याच्यामध्ये घुसतो. ठीक. हा मग मार्केट बघा इथून खाली आलं किती, दोनशे बत्तीस पासून आपण जर बघूया इथपर्यंत खाली आलं, म्हणजे जवळजवळ एकशे त्र्याऐंशी पॉईंट म्हणजे पन्नास पॉईंट खाली आलं. आता इथं तुम्हाला समजा पाचशे पाच हजार लॉस पा पाच हजार प्रॉफिट झाला असेल ऐंशी नव्वद पॉईंटमध्ये, समजा वरची एंट्री मिळाली असेल, पाच हजार प्रॉफिट झाला असेल, किंवा कधी कधी मार्केट हळूहळू येतं त्याच्यामुळे ऑप्शनचे प्राइजेस वाढत नाहीत. आणि इथं डायरेक्ट पन्नास पॉईंट खाली यायला लागलं, कारण की मार्केट कधी पण जातं त्याच्या अपोजिट साईडला फास्ट जातं. खाली मार्केट आलं आलं तुम्हाला प्रॉफिट जो चांगला दिसतो तो लॉस दिसतोय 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 दिसतोय. हां, परत एंट्री घेत, परत मार्केट वरती चालायला लागलं, परत तुम्ही एंट्री घेता, परत एक्झिट केली, परत इथे कुठेतरी एंट्री घेतली आणि परत स्टॉप लॉस मार्केट खाली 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 आलं. ठीक आहे, इथं तुम्ही असं मार्क करून ठेवलं की बाबा इथूनच जाईल, मग परत तुम्ही इथे एंट्री घेतली, परत मार्केटवरती गेलं, तुम्हाला प्रॉफिट दिसायला लागलं, परत खाली आलं. अशा पद्धतीने तुमचा इथे OVERTRADING होतो. तर सगळ्यात पहिला एंट्री जी होती ती परफेक्ट होती एंट्री इथे. दुसरी एंट्री तुमची परफेक्ट होती ह्याच इथेच इथे, कारण की इथूनच मार्केट वरती गेलंय. ठीक आहे, आपण मार्किंग करून बघूया, इथूनच मार्केट वरती गेलंय, दुसऱ्यांदा पण इथे सपोर्ट बनवते, म्हणजे इथूनच मार्केट वरती जाण्याचे चान्सेस आहेत. ठीक, तर दुसरी एंट्री इथे असते, पहिली एंट्री इथे, दुसरी एंट्री इथे, पाच मिनिटाच्या टाइम फ्रेम, बाकी कुठेच एंट्री झाली नाही. जर झाली तर इथे पुट साईडला एंट्री झाली, कॉल साईडला नाही, आणि तुमचं टार्गेट हे इथपर्यंत होतं. ठीक आहे, जर तुम्ही OVERTRADING करता किंवा कधी कधी मीही अगोदरच्या वेळेला OVERTRADING करायचो, कारण माझ्याकडे पर्पजच नसायचा. पर्पज म्हणजे हेतू नसायचा, हेतू म्हणजे माझ्याकडे एज नसायचा, एज म्हणजे माझ्याकडे कारण नसायचं. कारण मी कोणत्या काय कोणत्या बेसिसवर मी एंट्री घेऊ हे हे बेसिस माझ्याकडे नसायचं, माझ्याकडे कारणच नसायचं, कोणत्या कारणावर मी एंट्री घेऊ. इथे पिन पॉईंट झाला, मी एंट्री घेतली, वरती गेलं, इथेही पिन पॉईंट, इथेही पिन पॉईंट सारखं झालं, सपोर्ट घेऊन चाललंय, वरती घेतलं, म्हणजे मी समजा दरवेळेला हां सपोर्ट झाला तरच मी एंट्री घेईन, सपोर्ट झाला तरच मी एंट्री घेईन. रेझिस्टन्सच्या इथे मार्केट आला, बघा हा पूर्ण रेझिस्टन्स आहे, रेझिस्टन्सच्या इथे मार्केट आलं तर मी पुट साईडला जाईन, सपोर्टच्या इथे मार्केट आलं मी कॉल साईडला जाईन. असा हा माझा काय आहे, एक एज आहे, माझ्याकडे काय कारण आहे. समजा ब्रेक झाला, रेझिस्टन्स ब्रेक झाला, ब्रेक करून वरती गेला. कधी कधी ऑलमोस्ट हे बघा, इथं रेझिस्टन्स तुम्हाला वाटलं ब्रेक करेल, नाही, ब्रेक करून खाली आला. इथे वाटलं तुम्हाला ब्रेक करेल, ब्रेक करून खाली आला. तिसऱ्यांदा ब्रेक केला, दोन वेळाला तुम्हाला लॉस तर दिलाच की. म्हणून रेझिस्टन्स ब्रेक केल्यावर तो रिटेस्ट व्हायला हवा, तर तुमची एंट्री होते. समजा हा रेझिस्टन्स आहे, आपण वेगळीकडे ड्रॉ करूया. व्हिडिओ थोडासा मोठा होईल, समजून घ्या, शिकून घ्या. पळून पळून बघितलं तर काय घंटा समजणार नाही, म्हणून पळून पळून नका बघू, समजून घ्या. स्पीड वाढवा चालेल, पण पळवून नका बघू. समजा तुम्ही इथे मार्केट आहे, इथे एक डब्ल्यू पॅटर्न असा करून डब्ल्यू पॅटर्न बनवला गेला इथे, ठीक आहे. इथे तुम्हाला वाटेल की आता आता इथे विचार करतोय आपण, कधी कधी आपण विचार करतो घेऊ का एंट्री, घेऊ का एंट्री, घेऊ का एंट्री, आणि बरोबर घेऊ का, आणि बरोबर इथे बरोबर ब्रेक होईल रेझिस्टन्स, म्हणून आपण एंट्री घेतो आणि मार्केट तिथून परत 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 खाली खाली येतं, थोडं परत वरती दाखवतं दाखवतं दाखवतं, एक ग्रीन कॅन्डल अशी अचानक बनते आणि आपण ग्रीन कॅन्डलमध्ये घुसतो, कारण की आपल्याला माहीतच नाही की आपलं कारण काय, इथं कारणच नाही आहे, बरोबर आहे, इथे कारणच नाही आहे. ग्रीन कॅन्डल बनली की आपण जातो. मग तीच तेच लोक काय करतात, बरोबर मार्केटला सगळ्यांना घेतात, बरोबर मार्केटला खाली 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 आणतात आणि इथं लोकांना वाटतं की आता ब्रेकडाऊन होईल आणि बरोबर खालून घेऊन बरोबर परत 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 वरती येऊन जातात. ठीक, तर आपल्याला कुठे एंट्री घ्यायची आहे? जर ब्रेकआउट झाला, हां, हा वरचा ब्रेकआउट आहे, ब्रेकआउट झाला, वरती गेला, रिटेस्ट करायला आला आणि इथे कुठेतरी पिन पॉईंट बनवली, मग आपण याला एंट्री घ्यायची असते. मग आपला स्टॉप लॉस जो आहे तिथंच ज्या पॉईंटने, म्हणजे इथे आपला तीस चाळीस जास्तीत जास्त पन्नास पॉईंटचा आपला स्टॉप लॉस असतो आणि टार्गेट शंभर दोनशे दीडशे पॉईंट असायला हवं. अशा पद्धतीने आपल्याला एंट्री घ्यायला हवी, हे कारण आहे. समजा तुम्ही ट्रायंगल पॅटर्नवरच एंट्री घेता, ठीक आहे, म्हणजे आपण इथून आता बघूया, इथून मार्केट काय करतंय, खाली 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 येतंय, हा असा पॅटर्न झाला. इथे काय आहे, मार्केट दोन वेळा काय झालं, थांबलं, इथून सपोर्ट, इथून एंट्री. मग तुम्ही काय घ्यायचं, इथे एंट्री घेतली, इथे एंट्री घेतली, स्टॉप लॉस त्या ट्रेंड लाईनच्या आतमध्ये लावायचा. त्या ट्रेंड लाईनच्या आतमध्ये का लावायचा, कारण कधी कधी काय होतं, मार्केट त्या ट्रेंड लाईनच्या आत आल्यावर फिरणार आहे ना, डाऊन साईडला जाणार. मग तुम्हाला इथपर्यंत किती मिळाले, नऊ त्र्याण्णव पॉईंट तरी मिळाले, ऑलमोस्ट सत्तर तरी पॉईंट मिळाले ॲज कम्पेअर टू पन्नास. समजलं का? तर आपल्याला कारण असायला हवं, कोणत्याही गोष्टीमागे कारण. आता बघा, मार्केट इथं सपोर्ट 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 घेते, ठीक आहे. मग पुढच्या वेळेला पण मार्केट वरून आलं, इथं सपोर्ट घेतला, तर आपली एंट्री कुठं व्हायला पाहिजे, इथे व्हायला पाहिजे, इथे कुठेतरी व्हायला पाहिजे आणि आपला स्टॉप लॉस तिथेच त्या सपोर्टच्या खाली. बघा मार्केटने किती दिलं आपल्याला, ऑलमोस्ट एकशे सेवे वन सेवन्टी फाय पॉईंट्स दिले. कारण तुम्हाला समजलं असेल ओव्हर ट्रेडिंगचं कारण. ठीक आहे. तर पुन्हा आपण बघूयात. म्हणून म्हणतोय तुम्ही एक पॅटर्न, कोणताही पॅटर्न घ्या, कोणताही सपोर्टलाच घ्या असं नाहीये, कोणताही पॅटर्न घ्या. ट्रायंगल पॅटर्न बनतोय, तुमचा डब्ल्यू पॅटर्न बनत असेल तिथेही तुम्ही पॅटर्न बघा. आता इथे खूप लोक काय होतं या ह्याच्यामध्ये अशामध्ये ओव्हर ट्रेडिंगमध्ये पैसे जातात, पूर्णपणे संपतात. आशा इथं आशा येते, काय म्हणतो आपण, अरे हां होप येते, अरे इथून ब्रेकआउट दिला, ब्रेकआउट होऊन जाईल वरती. हा तुमचा पॅटर्न झाला आहे का? मार्केटने ब्रेकआउट दिलंय का? मार्केट ब्रेकआउट देऊन सस्टेन राहिलंय का? रिटेस्ट झालाय का? तुमचा पॅटर्न बनलाय का? या सगळ्या गोष्टींचा विचार करा आणि मगच पैसे पैसे टाका. म्हणजे मला म्हणायचं आहे की बाय करा किंवा सेल करा, कॉल बाय किंवा करा किंवा पुट बाय करा. तिथे कुठे झालंच नाही आहे तर ना काय हो. जर कोणी म्हणत असेल की अरे ब्रेकडाऊन झाला आणि परत सपोर्टच्या रेंजमध्ये आला, मग तिथे एंट्री घेऊ शकता तर घ्या. हा तुमचा पॅटर्न असेल तर घ्या. दरवेळेला तोच पॅटर्न फॉलो करा. कधी ब्रेकआउटला तुम्ही ट्रेड करता, कधी सपोर्टला ट्रेड करता. असं करतानाही तुम्ही विचार करा की आपला रॉ लॉस जो आहे तो जास्तीत जास्त होणार नाही, अशा प्रकारे विचार करा. आता इथे बघितलं असेल मार्केट कंटिन्युअस वरती गेलं, ठीक आहे, एका मिनिटावर काहीतरी चा बनली असेल, पण पाच मिनिटावर इथे कुठेच एंट्री घेण्यासारखं काहीच नाही आहे. एक दोन तीन चार ह्या इथे कुठेच एंट्री घेण्यासारखं काहीच नाही आहे. मार्केट कंटिन्युअस खाली आलं, इथेही कुठेही एंट्री घेण्यासारखं काहीच नाही आहे. जर तुम्ही कुठला पॅटर्न झाला नाही आहे, जर तुम्ही विचार कराल, जर असा विचार कराल, ठीक आहे, अरे हा काय आहे, हा रेझिस्टन्स आहे, आता आता हा सपोर्ट आहे, मार्केटने सपोर्ट ब्रेक केला, नंतर मार्केट खाली यायला लागलं, तर तसं तसं विचार करून तुम्ही एंट्री घेऊ शकता. किंवा तुम्ही विचार कराल की अरे मार्केट एका मिनिटावरती गेले आणि रिटेस्ट केलं, रिटेस्ट कुठं आहे, इथं रिटेस्ट कुठे दिसत नाही मला तरी, पाच मिनिटावर रिटेस्ट दिसत नाही, मार्केट वरून खाली आलं परत वरती चाललं हे मला दिसत नाही आहे. तुम्हाला दिसत असेल तर तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा ह्या पॉईंट ऑफ ह्या इथे, ठीक आहे. तर इथे कुठली आपली एंट्रीज होत नाही आहे. ठीक, जर एक मिनिटावर तुम्ही ट्रेड करत असाल, तुम्ही तुम्हाला तिथे कुठली तरी बुलिश एंगल बेरिश एंगल कुठली दिसत असेल तर तुम्ही घ्याल एंट्री, पण इथे कुठेच ट्रेड आपला झाला नाही. हां, आता इथे तुमचा ट्रेड बघा कसा छान होतोय. हा आहे रेझिस्टन्स, मार्केट इथूनच सारखं खाली येत होतं आणि मग मार्केटने इथे पिन पॉईंट कॅन्डल बनवल्या, ह्या पिन पॉईंट बनवल्या, तर तुमचा इथे ट्रेड होऊ शकतो. मार्केटने जी वरून आहे हा रेझिस्टन्ससुद्धा ब्रेक केला, तुमची एंट्री इथे होऊ शकते. तुम्हाला हे कारण मिळालं, एंट्री होऊ शकते. तुमचा स्टॉप लॉस इथेच लावायचा चव्वेचाळीस पॉईंट, तुम्हाला एकशे ब्याण्णवपर्यंत दिलं. जर आधीमध्येच तुम्ही निघाला असाल तर ती वेगळी गोष्ट, पण तुम्हाला एकशे ब्याण्णवपर्यंत दिलं ना, पुन्हा सेम तिथेच सपोर्टच्या इथे आला, तुम्ही एंट्री घेतली, समजा असंच मार्केट रे रेजिस्टन्स करून खाली खाली येते, तुम्ही इथे एक एंट्री घेतली, तुमच्या ट्रेंड लाईनला ब्रेक केला आणि स्टॉपलॉस लावला, थांबलात तर तुम्हाला बघा ना इथं दोनशे एकतीस दोनशे हे पॉईंट देतात दिलेले आहे. मंडेचा चार्ट आहे हा. तर अशा पद्धतीने विचार करा, तर मग तुम्ही हे आलं कुठेही कुठेही एंट्री घेतली तर कसं होणार. आता समजा इथे हा आपला आहे, हा हा आपला रेजिस्टन्स आहे, ठीक आहे, इथून इथं रेजिस्टन्स आहे, तर इथे तुम्ही एक पुट साईडला घ्याल, मार्केट खाली आलं, तुम्हाला थोडंसं प्रॉफिट झालंच असेल, परत मार्केट ब्रेक केला, ब्रेक करून रिटेस्ट कुठे केला, ब्रेक करून रिटेस्ट करायला हवा. हा जसा मार्केट नाही, ह्याला रिटेस्ट म्हणजे काय म्हणतो, मार्केट वरती गेलं, वरती गेलं, हा रेजिस्टन्स होता, ब्रेक केला, ब्रेक केला, मार्केट वरून खाली आलं, खाली आलं, जो रेजिस्टन्स होता तिथेच रिटेस्ट झाला का, झाला. ही जी ट्रेंड लाईन आहे ब्रेक केली का, केली, आणि मग आपण एंट्री घेतली, मग आपल्याला प्रॉब्लेम. कुठेही कुठेही इथे मार्केट वरती चाललंय म्हणून आपण घुसणार तर त्याला ओव्हर ट्रेडिंगच होणार, आणि ओव्हर ट्रेडिंगला कोणीही थांबवू शकत नाही तुमच्याशिवाय. कोणताही ट्रेडर किंवा कोणताही गुरु येऊ शकत नाही आणि थांबवू शकत नाही, म्हणू शकत नाही की बाळा तू हे चुकीचं करतोयस. तुमचा ओव्हर ट्रेडिंगचा जो प्रॉब्लेम आहे तो तुम्हालाच सॉल्व्ह करायचा आहे. म्हणून सांगतो, जर तुम्हाला ट्रेड घ्यायचा असेल तर तुम्ही विचार करा, रिटेस्ट बघा आणि त्याच्यावर. आता समजा कोणाचा हा हा ट्रेड जो आहे, हा ट्रेड मार्केट खाली आलं, वरती आलं, ब्रेकआउट दिला, हा ट्रेड नाही घेता आला, मग कुणीतरी ब्रेकआउटला कोणीही ट्रेड घेत नाही. समजा मार्केट वर वरती गेलं, वरून खाली आलं, बरोबर बघा रेजिस्टन्सचे ते इथे पिनपॉईंट बनवली, घेऊ शकता एंट्री तुम्ही, है ना. रेजिस्टन्सचे इथे पिनपॉईंट बनवले, पिनपॉईंट काय आहे तुम्ही आपला जे जुना यूट्यूबचा व्हिडिओ आहे ते बघू शकता. शेअर मार्केटची बाराखडी या सदरांतर्गत खूप सारे व्हिडिओ बनवले, चार पाच, तो तुम्ही जाऊन बघू शकता आणि मग तुम्ही एंट्री घेऊ शकता. म्हणजे बघा मार्केटने काय केलं, हा जो रेजिस्टन्स होता, रेजिस्टन्स होता, रेजिस्टन्स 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 होता, तो ब्रेक केला, ब्रेक करून रिटेस्ट केला आणि मग तुम्ही तिथे एंट्री घेऊ शकता. आपण एंट्री कुठेही घ्यायची जेणेकरून आपण कमीत कमी चुकायला हवं आणि आपल्याला रिवॉर्ड जास्तीत जास्त मिळायला हवा. कमीत कमी चुकलो तर आपली रिस्क आहे जी आहे ती कमीत कमी आपण पैसे देऊ, लॉस आहे तो देऊ, पण जर रिवॉर्ड मिळाला तो आपल्याला जास्तीत जास्त मिळायला पाहिजे. तर अशा ठिकाणीच तुम्ही एंट्री घ्यायला शिका, ठीक आहे. दुसरा एक बघा, समजा इथे आहे, हा जो आहे इथे रेजिस्टन्स आहे, ठीक आहे. इथे रेजिस्टन्स कसा बघा, मार्केट इथूनच खाली आलं, इथे थोडा स्ट्रगल केला ह्या जागेला आणि ब्रेक केला, पण तिथून परत मार्केट वरून खाली आलं, इथे पिन पॉईंट बनवली तुम्ही, इथे पिन पॉईंट म्हणजे रेजिस्टन्स बिकम सपोर्ट झाला, ठीक. मग तुम्ही इथे यावेळेला इथे एंट्री घेतली, मार्केटवरती ब्रेक केलं, इथे एंट्री घेतली आणि इथून तुम्हाला चांगलं चांगलं प्रॉफिट मिळालं, तुम्ही लॉसमध्ये तर नाही ना, समजलं का. पर असं करा, कुठेही तुम्ही जर ट्रेड घ्याल तर तुमची ओव्हर ट्रेडिंग होईलच, तुमचा जो लॉस आहे तो कव्हर करता येणार नाही. तुम्ही कुठूनही पैसे आणाल, पैसे इन्व्हेस्ट कराल, पैसे परत तुम्ही काढाल, पण ओव्हर ट्रेडिंगच्या नादात तुमचा लॉस पूर्णपणे होईल. म्हणून जेव्हा ट्रेड कराल तर काही गोष्टी लक्षात ठेवा, मी इथे का ट्रेड करत आहे, माझा एज बनला आहे का? एज म्हणजे कारण माझं बनलं आहे का? जर कारण बनले की बाबा हा रेजिस्टन्स रेजिस्टन्स घेतोय, वरची ट्रेंड लाईन ब्रेक केल्या, खाली सपोर्ट आहे, मी एंट्री घेतो, मी घेते, असं हा विचार बघा झाला तरच एंट्री घ्या. बाबा चुकले किंवा चुकलो तर काय करायचं? बाबा हे काय माझे तीस चाळीस पॉईंट आहेत, हा लॉस घ्यायचा आणि आपलं आपण बाजूला बसायचं. परत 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 एंट्री घेतली परत जास्त लॉस वाढू शकतो. आणि कधी कधी काय होतं, आपण नंतर न काहीच बघत नाही, कोणताच पॅटर्न बघत नाही, आपण फक्त आणि फक्त माझे जे पैसे आहेत ते कसे रिकवर होतील हे बघतो. तर त्यामुळे पैशाच्या मागे नका लागू, प्रोसेसला फॉलो करा, रिझन बघा ट्रेड करायच्या अगोदर, एंट्री घ्यायच्या अगोदर. ठीक आहे. अशीच एक रेड कॅन्डल झाली बघा, आजच आहे हा जो आहे, मी पंधरा पाच म्हणजे तीन वाजून तीन वाजता बनवतोय, तीन वाजून पाच मिनिटांनी. तर आज आपला जो मार्केट आहे एका मिनिटावर तुम्ही बघाल किंवा पाच मिनिटावरही तुम्हाला दिसेल, खूप फास्ट असं पडलं. मागे आलो रे आपण ते, हां इथे. तर इथे बघा खूप अशी रेड कॅन्डल झाली, मोठी रेड कॅन्डल झाली. ठीक आहे. आता साहजिकच आहे, खूप लोकांनी बाय केला असेल तर त्यांना बाहेर काढण्यासाठी मार्केटला असं करावं लागतं. मग खूप रेड कॅन्डल आली मोठी. तर ही रेड कॅन्डल बनता बनता तुम्ही एंट्री घेतली असाल आणि तुम्ही छोट्याशा प्रॉफिटमध्ये असाल आणि तुम्ही खुश असाल तर तुमची एंट्री मित्रांनो चुकलेली आहे, तुमचं आजचं प्रॉफिट चुकून मिळालेलं आहे. ठीक आहे. इथे पुन्हा एंट्री घेतली असाल आणि खूप वरती चाललं आहे, आता कुठं जातंय वरती म्हणून, आणि तुम्ही इथे एंट्री घेतली, तुम्ही एक्झिट केला असेल तर तुमची एंट्री चुकलेली आहे. ठीक आहे. तुम्ही ॲज अ स्कॅल्पर म्हणून घेताय, तुम्हाला वाटतं की एवढ्या एवढ्या पॉईंटमध्ये निघू तर बरोबर आहे, पण जर तुम्ही काही रिझन न घेता फक्त एक ग्रीन कॅन्डल बनली आणि तुम्ही एंट्री घेतली तर तुमची एंट्री चुकलेली आहे. ठीक आहे. जर तुम्ही विचार करताय की समजा कुठला तरी एक पॅटर्न आहे, कॅन्डलस्टिकचा पॅटर्न आहे, त्या पॅन्डल त्या कॅन्डलस्टिकच्या पॅटर्नवर तुम्ही एंट्री घेताय तर बरोबर आहे. पण तुम्ही कुठेही रँडमली एंट्री घेताय, आता खूप लोकांनी इथं रँडमली कदाचित एंट्री घेतली असेल आणि त्या लोकांचे स्टॉप लॉस हिट झालेले असतील. आता बघा हा हा जो एरिया आहे इथेही मार्केटने हा जो एरिया इथं बनवला होता, ठीक आहे, रेजिस्टन्स रेजिस्टन्स मार्केटवरून करून जाऊन वरती आलं, इथे खूप वेळा थांबलं थांबलं आणि ब्रेकआउट वरती दिला, इथे खूप वेळा थांबला पण ब्रेकआउट खाली दिला. आता सारखं सारखं मार्केट तीच गोष्ट करत नाही, ब्रेकआउट दिला वरती दिला. आता खूप लोकांनी इथे अरे आता जाईल, अरे आता जाईल, अरे आता जाईल, किंवा ह्या ट्रेंड लाईन इथून ड्रॉ केली असेल, बरोबर आहे. पण इथं तुम्ही विचार नाही केला की वरती जाऊन ब्रेक करून रिटेस्ट करेल तर मी एंट्री घेईन, हा विचार नाही केला. जर तुम्ही तशीच एंट्री घेतली असेल ब्रेकआउट ब्रेकआउट, किंवा इथे तुमच्या कदाचित एक दोन तीन चार पाच एंट्री झाले असतील आणि नंतर ना मार्केटने खूप तुम्हाला लॉस कदाचित दिला सुद्धा असेल. ठीक आहे. तर ट्रायंगलचा सपोर्ट आहे, जर ब्रेकआउट दिला तर वेल अँड गुड, दिला असेल आणि त्या हिशोबाने तुम्ही घेतलं असेल तर वेल अँड गुड. फक्त मार्केट वरती जाते, अरे रेजिस्टन्सला ब्रेक करते ब्रेक करते म्हणून ह्या विचाराने तुम्ही एंट्री घेतली असाल तर तुम्ही चुकलेला असाल. ठीक आहे. आणि इथे ह्या याच्यामध्ये तुम्ही काहीही न विचार करता ग्रीन कॅन्डल बनली आणि आपण फक्त पुट साईडला एंट्री घेतली असाल तरीही तुम्ही चुकला असाल. तुम्ही ॲज अ स्कॅल्पर म्हणून हा चला बघूया का थोडं मिळतंय का, खाली आलं तर आपण एक्झिट होऊया अशा हिशोबाने केला तर तुम्ही बरोबर असाल. पण स्कॅल्पिंग सध्या ब्रोकरेज खूप जास्त झालेलं आहे. माझ्या मते स्कॅल्पिंग न करता जास्तीत जास्त पॉईंटसाठी थांबा, कमीत कमी एंट्री घ्या. हा सगळा माझा विचार आहे. तुम्ही जर तुमच्या हिशोबाने तुम्ही तुमच्या विचाराने प्रॉफिटेबल आहात तर नक्कीच तसं करू शकता. ठीक आहे. तर मित्रांनो, अशा छान छान अपडेटसाठी नक्कीच आपला स्वतःचा the real trader like, share आणि सबस्क्राईब करा. Thank you.